आपल्या कोकणात दारातच वेल लावले की आपोआप पिकणारे दोडके, पडवळ, कारली, त्यासोबतच जमिनीत उगवणारी लाल माठाची किंवा हिरव्या माठाची भाजी, गावठी काकडी, चिबूड या सर्व भाज्यांची काही वेगळीच मजा असते. कोकणात प्रत्येक भाजीवाल्यांच्या टोपलीत ही भाजी असते म्हणजे असतेच. त्याचबरोबर पावसाळी रानभाज्याही भरपूर असतात. आता ह्या सगळ्या वेलभाज्या आहेत, त्याचबरोबर गावठी आहेत, दारात बागेत आलेल्या आहेत, कोवळ्या आणि ताज्या आहेत. या वेलभाज्या चवीलाही तितक्याच छान लागतात आणि घराघरातल्या ताटात त्याच्याशिवाय जेवणच नाही. आणि आज मी सुद्धा साधं आणि चविष्ट ताट सजवलं आहे. एका बाजूला दोडक्याची भाजी आणि दुसऱ्या बाजूला लाल माठ. दिसायला साधं, खरी चव आणि गंमत काय आहे ते शेवटपर्यंत बघायलाच हवं. हे चिबूड आहे, तर याला तुमच्या इथे काय बोलतात आणि ह्याचा कसा उपयोग करतात, म्हणजे काय रेसिपी बनवतात किंवा कशासोबत खातात हे नक्की मला तुम्ही सांगा. दारातील बागेतील कोवळा असा मस्त दोडका आहे. त्याचबरोबर ताजा असल्यामुळे साध्या चटणी मिठामध्ये जरी तो परतून दिला ना तरीही खूप छान लागतो. आज तुम्हाला मस्त अशी एक दोडक्याची भाजी करण्याची पद्धत दाखवत आहे. दोडक्यावरील नार काढून घेतलेले आहेत. असे मोठे मोठे भाग करून मध्यभागी 3 चिरा पाडलेले आहेत. जसं आपण वांग चिरतो त्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान चव लागते. किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही दोडके बारीक मोठे कसेही चिरून घेऊ शकता, चवीमध्ये काहीच फरक होणार नाही. दोडक्याच्या भाजीसाठी ते मूठभर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. छान असे भाजून थंड झाल्यावर त्याचा कूटही करून घेतला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक नाही आणि जास्त मोठाही नाही, मध्यम असा ठेवा, भाजीमध्ये छान लागतो. कढईमध्ये 3 पळी तेल घातलं आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तोही बारीक चिरून घातलेला आहे. कांदा टोमॅटो छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतला. टोमॅटो छान असं तेलामध्ये विरघळेपर्यंत परतून घ्यायचं. जास्त कोणतं वाटण घाटण न करता अगदी साध्या सिंपल पद्धतीने ही भाजी केलेली आहे. चव मात्र एक नंबर लागते. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये सगळी आपण चिरून घेतलेली दोडके यामध्ये टाकायचे आहेत पाणी निथळून. खरं तर दोडक्याची भाजी बरेच पद्धतीने केली जाते, पण मी आज तुम्हाला थोडी वेगळी पद्धत दाखवत आहे. नेहमीचा त्याच त्याच पद्धतीपेक्षा ही थोडी वेगळी पद्धत तुम्ही एकदा ट्राय करून बघा. कसं आहे, कधीही ही भाजी झटपट बनवू शकतो. अगदी टिफिनसाठी सकाळची कितीही गडबड घाई असली तरी देऊ शकतो. आणि कसं आहे, प्रत्येक भाजीला एक स्वतःची चव असते. ढीगभर मसाला वगैरे घालून आपण त्याची चव मिस करतो. त्यामुळे अशा कांदा टोमॅटोमध्येच भाज्या नक्कीच करून बघा, खूप छान चवीला होतात. त्याचबरोबर माझ्या सर्व रेसिपी तुम्ही नक्की पहा, खूप छान छान रेसिपी आहेत. अगदी साध्या सिंपल पद्धतीने, अगदी पारंपरिक पद्धतीने रेसिपीज केलेल्या आहेत. चॅनलला व्हिजिट करा आणि मग सबस्क्राईब करा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. कांदा आणि टोमॅटोमध्ये दोडका टाकला आणि छान 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे. मग त्यानंतर त्यामध्ये हळद अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार, आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी घरची चटणी मी वापरली आहे इथे.
इथे मी 3 चमचे चटणी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला यामध्ये घालू शकता. तुम्ही जर मिरची पावडर वापरत असाल तर 1 चमचा किचन किंग मसाला मात्र घालायला विसरू नका. हळद, मीठ, चटणी घातल्यानंतर 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं. इथे मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी तुमच्या अंदाजानुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. भाजी तुम्हाला घट्ट पातळ कशी हवे त्याप्रमाणे. ही दोडक्याची भाजी मस्त अशी रसरशीतच खूप छान लागते, त्यामुळे पाणी 2 वाटी मी इथे घातलेले आहे. म्हणजे कसं दोडक्याची भाजी ही भातासोबतही खाता येईल, अगदी भाकरीही चुरून खाता येईल अशा पद्धतीने केलेली आहे. आणि खरं म्हणजे अशा पद्धतीने केलेला रस्सा खूप छान लागतो, त्यामुळे पाणी आवर्जून घाला. भाजीला एक उकळी झाल्यावरच दोडका छान गरगरीत शिजलेला आहे. ही भाजी दाटसरच छान लागते, त्यामुळे पाणी अजिबात आटवून देऊ नका. मस्त अशी ताजी ताजी बारीक चिरलेली हिरवीगार भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरमुळे या भाजीला खूप चव छान येते. सेम या पद्धतीने तुम्ही बटाट्याची, वांग्याची ही भाजी करू शकता बरं का. त्याचबरोबर पडवळची, दुधीचीही या पद्धतीने भाजी करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, अक्कलकोटला मंदिरात प्रसादामध्ये याच पद्धतीने भाजी केली जाते. तुम्ही कधी तिथे प्रसाद खाल्लाय का? नक्की मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत दोडक्याची भाजी आपली तयार आहे. तुम्हीही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. आवडल्यास लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून घ्या. त्याचबरोबर हाईप करायलाही विसरू नका. आता मी तुम्हाला लाल माठाची भाजी कशी केली ते दाखवणार आहे. आजारी असल्यामुळे तोंडाला अजिबात चव नव्हती, जीभ अगदी कडवट झाली होती, जेवणही कडू लागत होतं. खरं सांगायचं म्हणजे ताटामधल्या या भाजीमुळे तोंडाला अगदी चव आली आणि या भाजीमुळे तर 2 घास जरा जास्तच गेले. खरं तर योग्य पद्धतीने केली की भाजी खूप छान होते बरं काही. लाल माठ, हिरवा माठ मला खूप आवडतो. त्याचबरोबर पालेभाज्या सगळ्याच मला आवडतात आणि आजारातून उठल्यानंतर ह्याच भाज्या खाल्ल्यानंतर चव आली तोंडाला बरं का. मध्ये तब्येत बरी नसल्यामुळे 8 दिवस रेसिपीज नव्हत्या टाकल्या. त्यानंतर ही भाजी मी शूट केली आणि अपलोडही केली होती. खरं तर आपल्या रोजच्या ताटामध्ये कडधान्यासोबत पालेभाज्याही असायला हव्यात. घरातल्या सगळ्यांना मेथीची भाजी खूप आवडते. पालेभाज्या सगळ्याच आवडीने खातात. त्यामुळे पावसाळ्यात मिळणाऱ्या सगळ्या रानभाज्या आणि सीझनला मिळणाऱ्या सगळ्या पालेभाज्या आवर्जून घरी असतात आणि त्या आवडीने खाल्ल्या देखील जातात. आता ही लाल माठ बघा ना, 2 जुड्या होत्या. दिसायला किती दिसतात आणि केल्यानंतर 1-2 जणांनाच पुरेल एवढी होते. 2 जुड्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत निवडून. आणि भाजी अजिबात चिरायची नाही, चिरल्यानंतर ह्याची चव बदलू शकते. आणि अगदी पारंपरिक पद्धतीने केलेले आहे. भरपूर लसूण घालायचा, लसणाने खूप छान चवीला लागते भाजी ही. प्रत्येक पालेभाजीला तेल लागतं भरपूर, त्याच पद्धतीने मी ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. 2 मिरच्या मोडून घातल्या आणि 2 गड्डे लसूण म्हणजे 15 ते 20 पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत.
पालेभाजीला लसूण ठेचूनच घालायचा, म्हणजे त्याचा अर्क छान असा भाजीला लागतो आणि भाजी देखील चवदार चविष्ट होते. पालेभाजी आणि लसूण एकत्र आल्यानंतर जी चव लागते ती कमाल लागते आणि लसणामुळे ही चव येते तोंडाला. त्यामुळे घरी आवर्जून लसणाची वगैरे चटणी नेहमीच करते. जर तुम्हाला लसूण चटणीची रेसिपी हवी असेल तर आधीच चॅनलला अपलोड आहे. नवीन कोणती पद्धत हवी असेल लसूण चटणीची तर नक्की कमेंट करून सांगा, रेसिपी नक्की शेअर करेन. तेलामध्ये लसूण मिरची छान अशी परतून घेतल्यानंतर यामध्ये मी स्वच्छ धुवून नितळून घेतलेली भाजी सर्व टाकली. या भाजीला अंगचं पाणी खूप सुटतं, त्यामुळे पाण्याचा अंश नसावा, त्यामुळे जास्त भाजीला पाणी सुटतं, भाजी देखील चवीला चांगली लागत नाही. म्हणूनच तेलाचं प्रमाण योग्य असावं. तेलात मस्त फ्राय केली की भाजी खूप छान चवीला लागते. भाजी परतून घेतल्यानंतर एका वाफेतच खूप कमी होऊ लागते आणि कमी झाल्यानंतर त्याच अंदाजाने इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ अंदाजानुसार चवीनुसार टाका, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. मीठ टाकल्यानंतर भाजीला खूप पाणी सुटतं आणि भाजीमध्ये कोवळे कोवळे देठ घेतलेले आहे, त्यामुळे मंद आचेवर झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेतली. सुटलेलं पाणी आटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत भाजी 1 मिनिटभर छान शिजवून घ्यायची. बघू शकता भाजीला पाणी सुटू लागलं आहे. अगदी भाजी शिजल्यानंतर पूर्णपणे कमी होते. ही भाजी निवडताना भाजीचे नार काढून कवळे कवळे देठ घ्यायचे, त्याला खूप छान चव असते. खरं तर भाजीच्या पानापेक्षा देठामध्ये खूप चव असते. भाजीची पानं शिजतात पण जरा देठ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे एक वाफ काढायची आहे झाकण ठेवून आपल्याला. या भाजीसोबत मी तांदळाची भाकरी केली होती. चपातीसोबत, गरमागरम भातासोबत किंवा ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा तांदळाच्या भाकरीसोबतही भाजी खूप छान लागते. तुम्ही ही लाल माठाची भाजी याच पद्धतीने बनवता किंवा तुमची कोणती वेगळी पद्धत आहे ती नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही या पद्धतीने कधी बनवली नसेल तर खरंच या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, खूप छान चवीला होते भाजी. खरं तर पालेभाज्या लसूण आणि मिरचीवरच परतल्यानंतर खूप छान चवीला लागतात. काही जणी यामध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा डाळही भिजवून टाकतात, पण मी त्या पद्धतीने कधीच केली नाही. माझी हीच पद्धत आहे, अगदी पारंपरिक पद्धत. त्या पद्धतीने केली की भाजी कशी लागते तुम्हाला माहिती आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हे मला नक्की सांगा आणि या दोन्ही भाज्यांपैकी तुम्हाला कोणती भाजी आवडली तेही सांगा. खरं तर तुम्ही ही या पद्धतीने बनवत असाल तर तुम्हाला याची चव माहितीच असेल. भाजीला बघितलं पाणी किती सुटलेलं आहे, ते पूर्ण पाणी आटवून तेल सुटेपर्यंत भाजी छान परतून घ्यायची. या भाजीला काहीच जास्तीचा वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. तुम्ही तुमच्या गावात किंवा शहरात या भाजीला काय म्हणता तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमची बनवण्याची कोणती पद्धत आहे तीही मला नक्की सांगा. तर मंडळी, बहुगुणी लाल माठाची भाजी आपली तयार आहे. तर तुम्हीही या जेवायला. आजचं जेवण साधं आणि सिंपल पण चवदार आणि पौष्टिक आहे. छान अशी लाल माठाची बहुगुणी भाजी, त्याचबरोबर मस्त अशी दोडक्याची रसरशीत चवदार चटकदार भाजी.
दोन्हीही एकदम साध्या सिंपल पद्धती दाखवल्या आहेत. त्या पद्धती तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर शेजारी भाताचा कुकरही लावला होता दुसऱ्या शेगडीवर. आणि ही भाजी करून झाल्यानंतर मी गरम गरम चपातीही केली होती. आणि मला काही जास्त चपाती आवडत नाही, पालेभाजी म्हटल्यावर एक तांदळाची भाकरीही केली. भाजी आपली तयार आहे, बघू शकता किती कमी झाली आहे. कोणत्याही पालेभाज्या जास्त वाटतात पण त्याची क्वांटिटी एक वाफ लागल्यावर खूप कमी होते. सुरुवातीला जास्त दिसत असेल पण एका वाफेत म्हणजे भाजी शिजली की खूप कमी होते. एवढी भाजी दोन माणसांनाही पुरेशी होत नाही. म्हणूनच मी कुकरला भात लावला तेव्हा एक दोन बटाटे शिजायला टाकले होते आणि छान असं बटाट्याचं भरीत केलं. आणि याची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा बरं का. चला तर मग आत्तासाठी बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.